नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करणार आहे बटाट्याची आमटी. बटाटा घेतलेला आहे साल काढून, दोन बटाटे घेतलेले मिडियम आकाराचे, साल काढून घेतलेले आणि फोडणीसाठी घेतलेला आहे टोमॅटो, कांदा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि इथं काय घेतलेलं आहे माहिती आहे का, मी बेसन घेतलेलं आहे भाजून मस्त. ना फोडणी देऊया. तेल टाकलेलं आहे, पण जिरे टाकूया. छान म्हणजे गावाकडच्या पद्धतीचं आमटी बनवत आहे मी कायम. हे बघू शकता, प्रत्येक भाजीत मी कूट टाकत असते, शेंगदाण्याचा कूट, पण आज करणार आहे मस्तपैकी बेसन टाकून, म्हणजे आमटीला घट्ट पण आला पाहिजे ना, त्यासाठी. तर कढीपत्ता टाकूया. वा, कढीपत्ता झाला की लसूण टाकूया ठेचलेला. वा, काय वास सुटलाय. थोडासा झाला की नाही लसूण, लसूण चांगला परतला पाहिजे, कच्चा नाही छान लागत, म्हणजे छान लागतो पण असं कच्चेपणा स्वाद येतो, असं भाजला ना चांगला खमंग लागतो. छानपैकी लोखंडाच्या कढईत, लोखंडाच्या कढईतले चांगलंच असतं आणि चव लागते. चला झालेला आहे लसूण, तर कांदा टाकूयात आपण. कांदा पण जरा हो द्यायचा तेलामध्ये. बघू शकताय कांदा थोडासा नरम झाला की टोमॅटो पण टाकूया, म्हणजे टोमॅटो पण छान भाजून निघेल कांद्याबरोबर. आहा, मस्त आज बटाट्याची भाजी, पातळ आमटी म्हणजे, आणि केलेली आहे इकडं छानपैकी मेथीची भाजी. कुकर पण झालेला आहे आणि इकडे बघू शकता कणिक पण मळलेला आहे. आमटी टाकली फोडणीला का बा चपात्या करून घ्यायच्या, झाला मग स्वयंपाकच. <laughs> जेवायलाच बसायचं. हा थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे काय होतं हिरवी राहते आमटीमध्ये. कांदा लसूण दोन्हीचा भाजलं जाते ना, छान वास येतो. बघ आता जरा सगळं भा तेलात तिथं परतून झालेलं आहे. टोमॅटो पण जरा पातळ झालेला आहे. आता आपण मसाले टाकूया. हे आपलं घरगुती चटणी किंवा तिखट दोन चमचे टाकायचे, छोटे छोटे आहेत. आणि हळद, थोडासा गरम मसाला. सगळं भाजलं गेलेलं आहे. आपण आता त्या फोडी टाकून घेऊया. वा किती छान दिसतंय. आता मीठ टाकूया, आपल्याला जेवढी आमटी करायची त्यानुसार टाकूया. आणि इकडे मी पाणी गरमच करायला ठेवलेलं आहे, गरमच पाणी टाकायचं. तर पाणी टाकून घेऊया. आणि आता ह्याच्यात आमटी टाकल्यानंतर गुठळ्या व्हायला नको म्हणून आपण इथंच थोडंसं गरम पाणी करून असं करून घेऊया. म्हणजे बघू शकताय असं तसं बेसन पीठ टाकलं ना गुठळ्या होणार नाहीत म्हणजे. वा छान. आता हे टाकून घेऊया याच्यामध्ये.
यानं काय होणार, चांगली आमटी भरून येणार. कुठ नाही टाकणार, ह्याच्यातच करणार आहे मस्त गावाकडची छान भाजी. तर एक छान कट येऊ द्या. हे का ठेवायचं, हे पण टाकायचं. वा, कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त आता एक कट आलेला आहे आणि आता छान झाकून ठेवायचं आणि बटाटा काय लगेच दहा मिनटात शिजतो. अशी मस्तपैकी भाजलेलं बेसन टाकून केलेली बटाट्याची पातळ आमटी खाण्यासाठी तयारच होणार. मस्त दिसते आणि चवीला पण छान लागणार. कसं आहे, झाकून ठेवते मी आणि मग छान अशी आमटी तयार. पण भाकरीवर खाऊ शकतो, आमटी भात खाऊ शकतो, छान चव येते मस्त अशी. करा एखाद्या वेळेस. कशी आहे, छान ना? वा, कसा कट येतोय. <laughs> चला या जेवण करायला.